नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा ॲपमध्ये आणि Grape Master यूट्यूब चॅनलमध्ये देखील आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, बऱ्याचशा रिकटच्या बागामध्ये ओलांड्यावरती चिरा पडणे किंवा काडीवरती चिरा पडणे असा प्रकार मोठ्या प्रमाणामध्ये दिसत आहे. याला कारण म्हणजे आपण रिकट नंतर मोठ्या प्रमाणामध्ये व्हेजिटेटिव्ह ग्रोथ वाढते, त्यासाठी आपण नायट्रोजन आणि पाण्याचा जास्त पुरवठा करतो, जेणेकरून वेळेत आणि लवकरात लवकर आपले ओलांडे आणि काड्या झाल्या पाहिजे. त्यासाठी अतिरिक्त नायट्रोजन देतो, जास्तीचं पाणी देतो. परंतु आता आपण बघितलं असेल तर आपलं तापमान 38, 40, 41 डिग्रीपर्यंत गेलेलं आहे, जात आहे आणि त्यामुळे बऱ्याच ठिकाणी पाण्याचा ताण देखील पडलेला आहे. आपलं वाटतं पाणी दिलंय, परंतु मोठ्या प्रमाणात व्हेजिटेटिव्ह ग्रोथ होत असते आणि त्या ठिकाणी झाडाला कुलिंग सिस्टीम ॲक्टिवेट होते आणि त्यासाठी जास्त प्रमाणामध्ये पाणी ऑब्झर्व केलं जातं. त्याचबरोबर उष्ण वारे वाहतात, पानांचा आकार पण मोठा असतो, पानांचा विस्तार पण मोठा असतो आणि त्या तुलनेत आपल्याला जास्त पाणी खर्च होत असतं. परंतु त्यामुळे आपल्या वेलीला कुठेतरी पाण्याचा ताण जर बसला तर त्या ठिकाणी जास्तीचं पाणी, कमी पाणी, जास्तीचं नायट्रोजन, कमी नायट्रोजन अशा कंडिशनमध्ये आपल्याला आपल्या ओलांड्यावरती, काडीवरती चिरा दिसू शकतात. तर पाणी नियोजन, नायट्रोजन आणि त्याचबरोबर वातावरणातील चढ उतार वाढलेल्या दिवसाचं 40 डिग्रीपर्यंत तापमान तर रात्री 15-20 डिग्रीपर्यंत गारवा आपल्याला जाणवतो. तर टेम्परेचर फ्लक्च्युएशन हे एक महत्त्वाचं कारण आहे आणि त्याचबरोबर कॅल्शियमचा पुरवठा करणं तितकंच महत्त्वाचं आहे आणि त्याचबरोबर बोरांचा देखील पुरवठा करणं, त्यासाठी सोलीबोर किंवा स्लेटेड बोरांचे स्प्रे घेणं अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे. तर अशा पद्धतीनं हा जर प्रॉब्लेम आपल्याला सॉल्व्ह करायचा असेल तर बोरॉन आणि कॅल्शियमचे स्प्रे घ्या. पाण्याचा असमतोल वापर न होता समतोल पाणी पुरवठा आपल्याला करणं गरजेचं आहे. त्यासाठी मल्चिंगचा पुरवठा करा. त्याचबरोबर आपल्या बागेच्या आजूबाजूनं विंड ब्रेक्स लावा. उष्णता तापमान तर वाढलेच आहे, परंतु त्याचबरोबर उष्ण वारे वाहत आहे, त्याच्यामुळे जास्त प्रमाणात झाडाला पाण्याचा ताण बसतोय आणि त्यासाठी विंड बेल्ट, विंड ब्रेक, त्याचबरोबर मल्चिंग करून पाणी पुरवठा चांगल्या प्रकारे होईल, पाणी चांगल्या प्रकारे पसरेल. त्याचबरोबर इव्हॅपोट्रान्सपिरेशन, बाष्पीभवन जास्त होणार नाही आणि कमी पाण्यात देखील आपल्या झाडाची गरज भागू शकेल, आपल्या बागेला, वेलीला पाण्याचा ताण बसणार नाही. ही जर काळजी घेतली तर नक्कीच तुम्हाला आपली बाग, आपला ओलांडा, ओलांड्यावर चिरा दिसणार नाही, फाटलेला दिसणार नाही आणि एक चांगल्या प्रकारचा सुटसुटीत निरोगी असा ओलांडा तयार होईल, जेणेकरून हा ओलांडा आपला पुढील 10-15 वर्ष नक्कीच चांगल्या प्रकारे काम करू शकेल. तर मित्रांनो, ह्या ओलांड्याला चिरा ज्या पडल्या त्याला घाबरायचं काही कारण नाही. त्यासाठी तुम्ही एक Boardo चा चांगला गच्च स्प्रे ह्या ओलांड्यावरती पानावर ज्याप्रमाणे घेतो त्याप्रमाणे ओलांड्यावरती देखील एक Boardo चा स्प्रे नक्की घ्या, जेणेकरून त्या चिरामधून जास्तीची बुरशी आतमध्ये घुसून आपल्याला डावणी किंवा करप्यापासून आपल्याला त्या ओलांड्याचं नक्कीच चांगल्या प्रकारे संरक्षण होईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला हा जास्तीत जास्त मित्रमंडळींना शेअर करा आणि अद्यापही तुम्ही Grape Master app download केलं नसेल तर आजच Grape Master app download करा. एप्रिल छाटणीपासून तर ऑक्टोबर छाटणीपर्यंत पूर्ण शेड्यूल मिळेल, हवामानाचा अंदाज मिळेल, खत नियोजन, पाणी नियोजन, रोग आणि किडीचं व्यवस्थापन, त्याचबरोबर चांगली सूक्ष्म घटनेसाठी काय उपाययोजना करायच्या, पानं चांगले शेवटपर्यंत टिकवण्यासाठी काय उपाययोजना करायच्या आणि अर्थात वेलीमध्ये चांगलं स्टोरेज व्हायला पाहिजे त्यासाठी काय काय करायचं, हे सर्व आम्ही Grape Master ॲपमध्ये तुम्हाला दिलेलं आहे. धन्यवाद.
मास्टर ॲपमध्ये तुम्हाला मिळणार दैनंदिन शेड्यूल, 1 तासाच्या आत प्रश्नांची सविस्तर उत्तरे, परीक्षणानुसार अन्नद्रव्य व्यवस्थापन, रोग कीड नियंत्रण, हवामान अंदाज आणि बरेच काही. तर वाट कसली बघताय? आत्ताच Grape Master app download करा.